नमस्कार पुणेकर. पुणे हे सायकलिंगचं शहर म्हणून फेमस आहे आणि आताही सायकलिंग हे प्रमोट करण्यासाठी आम्ही पुणे ऑन पेडल्स हा उपक्रम दरवर्षी घेत असतो. आपले माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम घेत असतो. यावर्षीचा हा उपक्रम गणपतीमुळे आपण 13 तारखेला, 13 सप्टेंबर रोजी घेतोय. सकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोथरूड या ठिकाणाहून कर्वे रोड मार्गे धर्मवीर संभाजी महाराजांचा पुतळा डेक्कन कॉर्नर या ठिकाणापर्यंत 4.5 किलोमीटरची ही रॅली असेल. या रॅलीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री माननीय रक्षाताई खडसे, शीतल महाजन, पद्मश्री शीतल महाजन स्कायडायव्हर आणि IPL cricket player Rahul Tripathi यांच्या शुभहस्ते होणार आहे. आपण सगळ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. सायकल आरोग्यासाठीही चांगली आहे, पर्यावरणासाठी चांगली आहे. असं बहुगुणी वाहन प्रमोट करण्यासाठी आणि इको फ्रेंडली लाईफस्टाईल आपण सगळ्यांनी आत्मसात करण्यासाठी आम्ही हा उपक्रम करतो. आपण सहभागी व्हावं. धन्यवाद.